मोहनचा सगळा खळामळा कुठं आलाय? रा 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 रा, त्यात पडलं वीर. तर नशीब की तू ट्राय केलं नाही ना, काय म्हटल्यावर गप बसलीस देवासारखं.
मी नव्हतो, मी रानात होतो. मला आता घरात आल्यावर कळालं.
नाही मी काढतो सोडा. मित्रांनो, गावातच आहे सुमित म्हणून आहे.
सुशांत,
काय तुझं नाव?
सुशांत, सुशांत.
तुशांत. तुशांत म्हणून आहे. त्यानं धामण इथंच सोडली पकडून. सापाविषयी त्याला चांगलं प्रबोधन झालेलं आहे. आणि रेस्क्यू पहा. चल दाखव.
माझ्या समोरच पडलं व.
गेलं जाऊन पडलं. बरं झालं की आमच्या
ते तिकडच्या त्या ह्याच्यावर होत आणि मी कोंबड्या का वरडायला म्हणून बघायला लागले इकडं तिकडं, तर तो पलटी होऊन पडलं.
हा
मग कोंबड्या का एवढ्या वरडायला ते सांगायला म्हणून बघितलं तर ते वरनं खाली पडलं.
एवढा एवढा आहे.
धामण आहे का काय?
नाग आहे.
नाग आहे, त्यानं बरोबर ओळख.
हा.
त्याला आता कसं जायचं रे त्याच्यात शिडी?
इथे ह्या कट्ट्यावर पाय ठेव, तिकडे इकडं वरलं तर
नाही जायला येत नाही हो.
आत नाही झालं.
इथं साईडला पाय ठेव.
काठीनं घ्यायला येतंय बघा.
एक
काठी मोठी आहे, काठी देते पाहिजे पण.
कॅमेरा इकडे चालतो.
दावा घेऊन काय करायचं?
आता परवा दाव त्यांनी कुठे ठेवलं ग?
बाईकवर ठेव.
कोंबड्यामुळे गेलं आणि जाऊन पडलं.
हा, कोंबड्या माग.
मित्रांनो, फोल्डिंगचे स्टिक आहे, आज पहिल्यांदा यूज करायला समाधान वाटलेलं आहे की जिथपर्यंत साप आहे तिथपर्यंत ही पोहोचेल.
ठीक आहे.
नाही सोडा, माझी स्टिकच पोचली.
सक्षम, बाजूला सरक.
ती मी जरा डवचलं त्याला व, त्याच्यामुळे ती फणी काढायला आल्यावर मग मला जाणवलं. सक्षम होतो.
अरे अरे,
आता येणार जवळ.
पूर्ण जवळ आलेला गेला.
तिकडे जाणार आता.
कुणीकडे गेला? मी तिकडे जाणार. टच शेपटाल टच करोस तोर गेला.
त्याचा आता वर चढायचा प्रयत्न चालू.
येणार तू माझ्यापाशीच येणार. आणि येणार की नाही श्रद्धा?
मी खात्री करून घेतली वर त्याला येते का पहिलं डवचून डवचून त्याला यायला वर येईना. मग पळत नाही.
ते जास्त पळत पण नाही.
पळत कसं नसतंय, तराट लागतंय.
पाण्यात नसते पळत.
नाग आहे तो, 100 माणसं मारल्यावर हिना मार
ते डवचलं का नाही फणी काढायला लागला. पुन्हा पप्याला दाखवला म्या. पप्या म्हणला का की नागच आहे म्हणला यो.
पाण्यात पळत नाही का?
पळतंय.
ओय गं.
टाक की पाटी टाक, पिशव्या टाक, सगळं टाक. बघ त्याच्यावर.
कसली फडी काढते ती.
आता पाठीवर बसला निवांत.
तिथं एक बेडूक आहे बघा.
तुला गाय गोगल गाय आणि बेडकच बघ. तिथंच थांबा आलो.
सर इकडं हो.
सॅम पाठीमागं.
त्याच्यावर बसला का?
हम्म.
थांबा,
हम्म.
अल्लाह श्रद्धा.
दाखवा.
मित्रांनो, सुंदर असा बेबी कोबरा, जो की चार विषारी सापापैकी एक आहे, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे असा हा साप आहे आणि पाण्यामध्ये पडलेला होता.
टाकते.
हा गावातलाच कॉल आहे. बघा किती ॲग्रेसिव्ह आहे. आणि अशा साईजचे ज्यावेळी साप सापडतात त्यावेळी मागल्या सीझनचे आहेत, हे कोणी विसरायचं नाही.
ए, मोकळी बाटल दे.
एका ठिकाणी 5-7 अंडी घालून हा साप पिलांना जन्म देतोय, 15 ते 16 अंडी घालतोय. लहान बेबी कोबरा कुठेही असू शकतोय आणि याच्यातच न्यूरोटॉक्सिक विष येतोय.
बरणी.
जरी हा साप मानवी वस्तीत येऊन कोणाला चावला तर न्यूरोटॉक्सिक विषावर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितले की अँटी स्नेक व्हिनम शिवाय कोणताही पर्याय नाही आहे.
हम्म.
आणि माझ्या कुच्चे गावामध्ये ब्रिजमोहनच्या घराच्या अलीकड हा साप सापडलेला आहे आणि कोंबड्याने याला डिवचला तर ना, मग तुम्हाला फन काढल्यावर ओळखलं की हा नाग आहे.
आ तिथं बरं नाही बघ. हा. नाही, ती पडला पाण्यात. मी पाण्यात काय पडलं म्हणून बघायला लागली तर ती वळवळायला लागलं.
हां हां
मग मला काय वाटलं धामी नाही वर ही का बघावं म्हणलं, त्याला डिवचत मी बसली.
हां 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 मग फन काढल्यावर लक्षात आलं.
पुन्हा पुन्हा
पण कोंबड्या सुद्धा याला मारतेत म्हणून हा बेला.
हा
आपल्या एवढ्या 4-5 कोंबड्या झाल्या तर मारत्यात याला.
हा मग ते हा मग ती त्यानंच त्याने उडी भिवून उडी मारली पाण्यात.
हा बेऊन आणि 5 कोंबड्या झाल्या, 2 कोंबड्या जरी झाल्या, 6 कोंबड्या याला ठेवत नाही.
5-6 कोंबड्या आहेत त्या, त्याच्यामुळे ती पडला पाण्यात.
हा
ती माझ्या समोरच पडला पाण्यात.
वाईट साप आहे हा नाग, विषारी आहे याच्यात एवढाच आणि रागीट स्वभाव आहे मित्रांनो, एकदम रागीट आणि खुंकार नाग आहे. आणि प्रत्येक नागाचे स्वभाव वेगवेगळे राहतात. किती खुंकार आहे बघा, तो गॉगलला चावण्यासाठी भयंकर असा प्रयत्न करतोय.
आणि सुंदर असा बेबी कोबरा, ज्याचं वय फार लहान आहे, या सीझनचा आहे हा, पण याला अक्कल नसते की चावताना माणसाला व्हिनम किती सोडायचं. ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी याच्यामध्ये आहे ते पूर्ण शरीरात इंजेक्ट करतोय. माझ्याच गावामध्ये शिंदे या कुटुंबात एवढ्याच नागावर पाय पडल्यावर एका स्त्रीचा मृत्यू झालेला होता. त्याला कारण एकमेव होतं की हा पूर्ण व्हिनम सोडतोय. आणि याच्या ज्यांच्या दारात कोंबड्या आहेत त्या कोंबड्या असलं लहान साप असताना त्यांना भयंकर खुंकार मारतात आणि त्या खातात पण. आणि याचं जे विष आहे, लोकांची मोठी गलतप्रेमी आहे की याचं व्हिनम जे आहे ते पोटात गेल्यानंतर, आता कोंबडीनं खाल्ला तर काही बायका मला म्हणल्या की विजूभाऊ ती कोंबडी मरत्या. सापाचं विष जरी पेलं आणि पोटात गेलं तर ते सगळ्यांना पचतंय, कोंबडी असून दे माणूस असून दे. पण ज्यावेळी त्या रक्तात इंजेक्ट होईल त्यावेळी माणसाचा मृत्यू आठवला आहे. ब्लेडनं कापलं आणि त्याच्यावर जरी व्हिनम पडलं तरीही नाही. तोंडातून जी पहिली लोकं विष वडत होती त्यांना कधी विषबाधा होत नाही. म्हणजे ज्याच्या तोंडामध्ये जखम असेल त्या जखमे वाटते रक्ताला संपर्क आला मराठी भाषेत की त्याचा मृत्यू आढळला आहे. आणि याचं जरी व्हिनम कोंबडी खाल्ले, त्यातलं पाणी पेलं, काहीही धोका होत नाही आहे.
मोबाईल आहे की मोबाईल आहे.
आणि हा बेबी कोबरा वाचवल्याबद्दल त्यांचं सर्वांचं शतश अभिनंदन. सापांचं प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय कोणी सापांशी छेडछाड करणं फार चुकीचं आहे. अशा सापाची बाईट झाली, उपचार नाही झाला तर मृत्यू अटळ आहे. मानवी वस्तीत आल्यामुळं त्याला सुरक्षित पकडून त्याच्या अधिवासात सोडणं सर्पमित्राचं काम आहे. आणि अनुभव पुढं
आई एकदा इथं आलेला का नाही, एक फणी काढून बसलेला बघा इथं.
आणि तो पण
थांबा थांबा जरा जरा थांबा.
जरा टोपण
तो असेल का?
आहे, फोटो आहे त्याच्यात.
मागच्या उन्हाळ्यामध्ये एक आलेला ना इथं,
ही लय आता सीझनच आहे ना हो,
हा हा.
हा या सीझनचा या लहान
सीझनच आहे या. ती मग गेले. थांबा थांबा.
उन्हाळ्यामध्ये आलेला बघा.
फोटो काढणार आहे का?
ते टाकतात ना युट्यूबला.
कसं होतं?
छान आहे, सुंदर आहे. त्याचं फॅक्ट किती चांगला आहे बघा, लय सुंदर आहे. है ना श्रद्धा, काळा जसा पाहिजे तसा त्याचा कलर आहे, चमक छान आहे अगदी.
आणि चमक कशी आहे त्याला पाठीमागे?
कुठं तर लहान त्या नंदीवाल्यांच्या वस्त्या आहेत ना, त्या
ह्या पोराला सांगा हे.
हम्म.
वस्तीमध्ये लय अडखळ निर्माण केलं. ते पुढं घरं तिथं भरपूर प्रमाणात असं म्हणजे सापांना खायला खाद्य खरकटं टाकतात आणि उंदीर घुशींचं प्रमाण वाढलं, त्यामुळे तिथं सापांचं वाढ जादा
हम्म. आणि तिकडल्या इकडेच येतात ना.
ती मला वाटतं इथं आमची गोबर गॅसची टाकी आहे त्याच्यामुळे पण येऊ शकत असेल.
झालेलं. हा नाही, जिथं उंदीर आणि घुशी आहेत तिथे येऊ शकतात.
इथं कसे नाही ते.
आता इथं आमच्या कोंबडी आहे त्याच्यामुळे.
उंदीर आहे तिथं येणार बेडूक हा तरी तुमच्या कोंबड्यामुळे तुम्हाला त्या सिक्युरिटी आहे. त्या सापाला त्यांनी जीवन ठेवला नसता, कोंबड्याने मारतेत कोंबड्या लय जोरात गिळतेत.
ती त्या कोंबड्या तिकडे कॉक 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 करून त्याच्या अंगावर. मी म्हणलं
मी साप पकडायला जास तर कोंबडीनं साप गिळला, अक्कंड
देऊ का डबा हातात?
हो,
अक्कंड गिळला त्यांना.
चाहिए का तेरे को?
आता गेल्या वर्षी काय झालं माहितीये का, इथंच पिल्लू एवढं घावलं होतं मांजराशने.
तेरे को चाहिए क्या डबा? डबा चाहिए क्या?
आमच्या मांजरा घरात 2-3 पिल्ली होती.
हाथ में लेता हूँ.
मारलं का?
पिल्ल्याने मी अजून हुडकून बॅटरी घेऊन येऊन पिल्ल्याने ते पिल्लू खाल्लं
तो तिचा
खाल्लं. हा तीच केस आहे, खात्यात
खाल्लं तिन्हीच्या तिन्ही मांजरणीने पिल्लू भांडून खाल्लं त्यांनी तोडून माझ्यासमोर
तोडून खात्यात.
मांजरांच्या पिल्ल्यानी.
पिल्ल्याने गेल्या वर्षी.
हा हा, होय होय.
हा आणि मित्रांनो, पण कोणीही माणसाने अशा वन्यजीवांची छेडछाड करू नका.
आणि एवढा लांबडा.
1972च्या क्लॅमनुसार वन्यजीवांची छेडछाड करणं, त्यांना बंदिस्त करणं कायद्यानं गुन्हा आहे. सर्पमित्र या नात्याने तलावात पडलेला, हौदामध्ये पडलेला साप सुरक्षित रेस्क्यू केला, त्याच्या अधिवासात सोडला जाईल. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय.